आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. आपण बघू शकतो की
संघाचा, भारतीय मजदूर संघाचा, हमसा हमसा अन्याय हम नहीं.
pandharpur मध्ये येत असतात.
भारतीय मजदूर संघाचा.
अशा वेळेला.
समितीचे कर्मचारी यांना काल भक्तनिवासमध्ये शिवीगाळ आणि दमदाटी केल्याचा प्रकार घडलेला आहे. त्याचा निषेध म्हणून आणि त्याच्यावरती कठोर कारवाई व्हावी म्हणून मंदिर समितीचे सर्व कर्मचारी आत्ता संपावरती गेलेले आहेत. परंतु मी इथं नमूद करू इच्छितो की जे नित्योपचार विभाग आहे आणि पांडुरंगाच्या आणि रुक्मिणी मातेच्या दर्शनाला जे भाविक भक्त येत आहेत त्यांच्या सोयीसुविधांमध्ये किंवा दर्शनांमध्ये कुठलाही व्यत्यय येणार नाही त्या पद्धतीचं नियोजन आम्ही केलेलं आहे. आणि जे कर्मचारी संघटनेचे जे अध्यक्ष आणि पदाधिकारी आहेत त्यांनीसुद्धा शब्द दिलेला आहे की येणाऱ्या भाविक भक्तांना कुठल्याही प्रकारची अडचण होणार नाही किंवा दर्शनामध्ये कुठलाही व्यत्यय येणार नाही. त्यांची जी मागणी आहे त्यास मंदिरे समितीसुद्धा त्या संबंधित व्यक्तीवरती कठोर कारवाई करण्यासाठी आम्हीसुद्धा त्याच्यात त्यांना पाठिंबा दर्शवत आहोत आणि सदर व्यक्तीवरती कठोर प्रशासकीय कारवाई करण्यासाठी मी स्वतः डी वाय एस पी यांच्याशीसुद्धा आत्ता बोललेलो आहे आणि कर्मचारी संघटनेलासुद्धा मी विनंती केलेली आहे की मोठ्या प्रमाणात आता आषाढी यात्रा सुरू झालेली आहे, आपल्या ज्या मागण्या आहेत त्या कायदेशीर मार्गाने आणि त्यांच्यावरती कठोर कारवाई तर नक्कीच केली जाईल. आपण तात्काळ कामावरती हजर व्हावं असं मी आवाहन करतो.